नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम. आज आपण आले बाजार भावावर चर्चा करणार आहे. मित्रांनो, हे तुम्ही मिरच्या पाहत असाल, या मिरच्या का म्हणून ठेवल्या हो या बाबानं? <laughs> काही टेन्शन घेऊ नका, <laughs> या मिरच्या मोबाईलमध्ये दिसू राहिल्या म्हणून ठेवल्या. आले बाजार भाव आपण चर्चा करणार आहे. आज तारीख 29 ऑगस्ट. आपण दोघं मालांवर चर्चा करणार आहे. ह्या वर्षाची चालू वर्षाची लावण आणि खोडवा बाजारभाव. मिरच्या ठेवण्याचं कारण तुम्हाला सांगतो, मी खरं बोलत असतो. खरं बोलल्यावर तुम्हाला माहिती आहे काय लागतं, म्हणून या मिरच्या ठेवल्या. विषय सोडा मिरच्यांचा, त्या कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे म्हणून ठेवल्या. मित्रांनो, आज 29 ऑगस्टचे बाजारभाव आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, जो खोडवा माल आहे, खोडवा मालाचा बाजार हा 45 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंत जागेवर तसाच्या तसा आहे. आणि जो नवीन माल आहे खोडव्यामधला, त्याचा बाजार 25 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत आहे. जर चांगला माल असला तर 31-32 रुपये आहे. आता आपण चालू वर्षाची चर्चा करणार आहे, कारण आपण खरं बोलत असतो. जो रिअल भाव आहे तो आपण शेतकऱ्याकडूनच अपडेट घेत असतो. मित्रांनो, जो ह्या वर्षाची चालू लावण आहे जरा तेजीमध्ये दिसते. तुम्हाला सांगतो, 35 रुपयापासून तेर 40, 41, 42 रुपयापर्यंत ही आजची खरेदी आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांचे कॉल मेसेज असे की हे बाजार टिकून राहतील का हे सांगा, आणि प्लॉट देऊ का नको. अरे बाबा, तुमचा निर्णय तुम्ही घ्या, मी फक्त अंदाज सांगतो आणि शेतकऱ्याचा फायदा करतो. पण जाऊ द्या, एक वेळेस सांगून देतो की पुढे कसं राहील. विषय काय झाला आहे, मागच्या 8 दिवसापासून पाऊस चालू आहे, थोडं मजूरची कमतरता, पावसामुळे वाप नाही आहे, म्हणून मालाची आवक कमी झाली आणि मागणी वाढली, म्हणून हे बाजार थोडे नवीन अद्रकचे तेजीमध्ये आहे. म्हणून सांगतो तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये या 8-10 दिवसामध्ये जर पाऊस उघडला आणि मालाची आवक जर वाढली तर भाव थोड्याफार प्रमाणामध्ये, जास्त नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होईल, थोड्याफार प्रमाणात, जास्त नाही. तेजीचे संकेत कायम आहे, पण जर पावसाने उघडकीप दिली आणि मालाची आवक वाढली तर थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होईल. कारण आता शेतकरी काय करतोय, ज्याचे लागलेले प्लॉट हे चालू वर्षाचे ते काढण्याच्या मार्गावर आहे आणि दुसरं पीक घेऊ बा आपण त्याच्यावर, कारण सड वाढते.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपलं मिरच्यांचं काय आहे, मिरच्यांचं तुम्हाला सुरुवातीमध्ये सांगलं, मी खरं बोलत असतो म्हणून थोड्याफार प्रमाणामध्ये मिरच्या लागतात, लागू द्या, काही टेन्शन नाही. आपण शेतकऱ्याच्या हिताचे व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला माहिती आहे एक न एक व्हिडिओ शेतकऱ्याचा हिताचा आहे. भरपूर शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले खताचं नियोजन काय आहे काय नाही, याचा पण व्हिडिओ नक्कीच येणार आहे. कारण विषय काय झाला आहे माहिती आहे का, आले बाजार भावावर आपण जास्त भर देतो की शेतकरी फसला नको पाहिजे बस. नवीन चालू वर्षाची मालाची तेजी आहे 100% आणि एवढे पण कमी नाही होणार, जर आवक वाढली तर जास्त कमी होऊ शकत नाही. मित्रांनो, जय जवान जय किसान.